कळंब नगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक पोलीस प्रशासनाच्या कडेकोट बंदोबस्तात आणि शांततेत पार पडली. या निवडणुकीत मतदारांनी उत्स्फूर्त प्रतिसाद नोंदवला असून एकूण 72.69% मतदान झाले आहे. नगराध्यक्षपदासह नगरसेवक पदाच्या उमेदवारांचे भवितव्य आता मतपेटीत बंद झाले असून सर्वांचे लक्ष आता निकालाकडे लागले आहे. कळंब शहरातील एकूण 20,958 मतदारांपैकी 15,233 सुजाण नागरिकांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. यात एकूण 10,713 पुरुष मतदारांपैकी 8,003 पुरुषांनी तर एकूण 10,245 महिला मतदारांपैकी 7,231 महिलांनी हक्क बजावला. नगराध्यक्षपदासाठी तिरंगी सामना. यंदाच्या निवडणुकीचे मुख्य आकर्षण म्हणजे नगराध्यक्षपदासाठी होत असलेली अटीतटीची लढत. शहरात महायुती, महाविकास आघाडी आणि राष्ट्रवादी आघाडी यांच्यात प्रतिष्ठेचा आणि चुरशीचा तिरंगी सामना पाहायला मिळाला. प्रमुख राजकीय पक्षांनी विजयासाठी आपली पूर्ण ताकद पणाला लावली आहे. दुसरीकडे नगरसेवक पदासाठी 10 प्रभागांतील 20 जागांसाठी तब्बल 67 उमेदवार निवडणूक रिंगणात होते. निकाल लांबणीवर पडल्याने काही नागरिकांनी आणि उमेदवारांनी नाराजी व्यक्त केली आहे. आता मतपेट्या सील झाल्या असून कळंबची कारभारीण कोण होणार हे निकालाच्या दिवशीच स्पष्ट होईल. Bureau report, MD Live Marathi.